Welcome back to my channel. आज हम जा रहे हैं दीदी की साखरपुड़ा की साड़ी लेने के लिए. तो हाँ देखो, धन्नो रानी देखो कितनी अच्छी चल रही है और हम निकल रहे हैं साड़ी लेने के लिए. तो हाँ बाय.
कौन कौन जा रहे हैं?
कौन कौन जा रहे हैं बताओ? डैड, मॉम, मैं और अ, दीदी, वो भी अ, मोठे आतू के है ये मांडी पर मांडी पर और ये यहाँ पर काकी और उसके बाजू में छोटी अत्तू.
लड़की ओके.
तो गाइस भाई आपको अच्छी लगे हो तो वीडियो को लाइक करना, शेयर करना,
और आगे देखना हम कैसे शॉपिंग कर रहे हैं.
आगे देख आगे देखना, आपके आगे देखना. और मैं आपको ऐसे नई वीडियो लाते रहता हूँ और लाइक करना, शेयर करना. बाय बाय. रास्ता है लखन काका का और ये, ये पप्पा का फ्रेंड, पप्पा के फ्रेंड है, इसीलिए वहाँ पर लखन काका का ये है रास्ता. और ये धन्नो रानी अच्छी चल रही है और गाने भी लगती है,
अरे तू बोल ना, मेरे सेलर को धन्नो रानी बोलता हूँ मैं.
सॉन्ग लग रही है, देखो कितनी अच्छी बोल रही है, लेकिन रोली थोड़ी सी लग गई ना. ये देखो धन्नो रानी जा रही है, लेकिन बीच में से लोग आ रहे हैं, जगह ही नहीं दे रहे धन्नो रानी को. एक तो ये मुश्किल में पड़ी है और इनको जाना जल्दी, इसलिए जल्दी में है, इसलिए हम जा रहे फर्स्ट, इसलिए. और मैं ऐश मौज कर रहा हूँ गाड़ी में. ये देखो ये हम फास्ट निकलते निकलते हरियाणा में पहुंच गए और अच्छी धन अच्छी धन्नो रानी चल रही है और थोड़ी सी बाइक आ रही है बीच में, इसलिए थोड़ी प्रॉब्लम हो रही है.
हरियाणा.
धन्नो रानी अच्छी चल रही है, वो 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 इसे अच्छा है, लेकिन बीच में गाड़ी आ रही है, उसका क्या करें, इसलिए बाय गाइस. आप
हम्म?
तर रामकृष्ण हरी. श्रीची बडबड ऐकलीच असेल आणि मला दोन तीन कमेंटसुद्धा आल्या आणि खूप जणं बोललेसुद्धा की श्रीहरी खूप बोलतो, म्हणून मी थोडं थोडं त्याला व्हिडिओमध्ये घेते. रोजचा व्हिडिओमध्ये त्याला वेळसुद्धा नसतो, तो स्कूलला जात असतो. तर व्हिडिओ श्रीचा कसा वाटतो तेही कमेंट करून सांगा आणि खूप छान बोलतो श्री आमचा.
ते नको आता बोलू.
आणि त्यांनी तुम्हाला सांगितलंच असेल आम्ही
थांब.
मध्ये बघू साड्या घेतो, पण कसं घेतो ते कळणार नाही.
कुठं चाललो आहे. तर अजून पुढे बघा काय काय बोलतोय तो.
बघू किती प्राइस आहे,
पण आम्ही कमीत कमी
पण कमीत कमी घ्यायला लागेल. दीदीचा साखरपुडा आहे ना.
आता नवरीबाई काय चॉईस करते काय माहिती.
काय
गाडी सर की आम्हाला गाडी लावते की गाडी
ही तायडी मध्ये आलेली आहे
ते उतरून घ्या, उतरून घ्या, उतरून घ्या.
पप्पांची तायडी.
तर श्रीहरीचं बोलणं तुम्ही ऐकलंच आहे. तर आम्ही फायनली दुकानापाशी आलो, बन्सीलाल मिल्क जे आहे तिथं. तर तिथे आम्ही साड्या घेणार आहोत तिच्या साखरपुड्याची आणि तिच्या मम्मीला आणि देण्या घेण्यासाठी.
बन्सीलाल गोडाऊन आहे आणि आम्ही पोहोचलेलो आहे आणि साडी घ्यायची आहे.
हा छोटासा बस्ता इथे जवळच बा हे करतोय आम्ही.
तर बघा किती चांगले.
त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि साड्यांची चॉईस सुरुवात केली. आता डेली वेअरच्या सारख्या घ्यायच्या देण्या घेण्यासाठी, तर त्यामुळं जवळजवळ बारा डझन, दो एक डझन का दीड डझन घ्यायच्या होत्या. तर ते आता ठरवतोय साड्या घेताना.
खूप छान दुकान आहे आणि मस्त रिजनेबल आणि आपल्याला पाहिजे तशा साड्या खूप छान. आणि थोड्याफार आम्हाला आवडल्या लगेच बघता क्षणी, जास्त वेळ लागला नाही. आणि मग सगळ्यांची चॉईस एकाच साडीवर मस्त गेली आणि त्यानंतर आम्ही सिलेक्ट केलं. त्यानंतर मग देण्याघेण्याच्या साड्या झाल्या आणि नंतर मग ताईंना साडी घ्यायची होती, त्यांना साखरपुड्यासाठी घ्यायची होती. तर तिथे त्या साड्यासुद्धा खूप छान होत्या, पण त्या म्हणल्या एवढ्या भारी घेऊन नाही, मिडियममध्येच घ्यायची मला. तर इथे तुम्हाला श्रुती दाखवलंच, नवरीबाई कोणती साडी चॉईस करणार आहे. आता ते तुम्हाला साखरपुड्याच्या दिवशी कळेल कोणती चॉईस केली ते. तर इथे अशा प्रकारे साड्या घेतल्या आणि नंतर मग आम्ही अजून पुढं गेलो आणि खास ज्या भारीतल्या साड्या त्या बघितल्या. जस्ट बघितल्या, म्हणलं एक नजराणा टाकावा, म्हणजे चॉईस करायला पुढे बरं पडेल. त्यानंतर मग आम्ही निघालो, बिल केलं आणि नवरीबाईकडेच दिलं सगळ्या वस्तू पकडायला.
ओय
म्हणलं तुझंच काम आहे, आता तूच घ्यायचं हे. तर तिने घेतलं. त्यानंतर तिचे मामा मामी आले होते भेटण्यासाठी, तर तेही आले. ते थोड्या लाजत होत्या नॉर्मल. आणि नंतर मग आम्ही गाडीमध्ये सगळ्या बॅगा आहे ते टाकल्या आणि मग वहिनींची बहीण शेजारीच राहते फ्लॅटमध्ये, त्यांच्या घरी गेलो आणि ते सर्वांना बाय बाय करून निघालो आम्ही. श्रीहरी मावशीकडेच गेला होता आधी पप्पांसोबत, त्यानंतर आम्ही पोचलो.
बहिणीकडे, शुभा वहिनीकडे त्या स्पेशल आता कॉफी ठेवतायत आम्हाला. ज्ञानूकडे आले, परीच्या फेवरेट.
हाय कर, हाय कर.
चाललंय.
छान.
आर्मी आर्मी मॅनच्या वाईफ आहेत त्या.
लाईफ खूप स्ट्रगल करावं लागतं लाईफ मध्ये.
हा, आर्मी मॅनची जरा हे करते ना, एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये एकट्या राहतात पोरांना घेऊन. सॅल्यूट आहे त्यांना.
आणि ज्ञानू नेहमीप्रमाणे खूप एक्सायटिंग असते जेव्हा आम्ही सर्व गेल्यानंतर. त्यानंतर वहिनींचा भ-, मोठ्या बहिणीचा मुलगासुद्धा होता, तो गुजराती, बघा काय बोलतो.
Channel
कुठला चॅनल आहे? नाव काय चॅनलचं?
Priya lifestyle channel.
काय बोलायचं असतं?
बोल ना गुजराती मध्ये. हा वहिनींचा भाई, बहिणीचा मुलगा आहे राजवीर.
नमस्कार.
सध्या पुण्यामध्ये हॉस्टेलला राहतो. काय करतोस रे? असा करतो तो असा.
चल रहा है बस.
मम्मी बघल ना ब्लॉग मध्ये.
ब्लॉग बंद करा.
ए मम्मी, मम्मी ब्लॉग मध्ये बघल ना तुला.
बघू दे, नका अपलोड नका करू रे.
<laughs>
युट्यूब पे जाएगा. मला कळत
तू तू छे काय बोल ना गुजराती में छे.
असं बोलल्यावर नाही येत.
बोल ना.
श्रुती गांधी छोकरी छे.
माझ्या परीचा जीव खालीवर होईल.
तर इथे आमचा पाहुणचार चालला आहे, म्हणजे कॉफी ठेवली होती आणि थोडासा नाश्ता. त्यानंतर मग त्यांच्या बाहेरचा व्ह्यू तुम्ही पहा किती सुंदर आहे, खूप भारी वाटतं. अकराव्या मजल्यावरती आहेत त्या. त्यानंतर मग घरी निघालो आम्ही, त्यांना टाटा बाय बाय केलं. साडे दहा झालेत, कारण की तू आत मगाशी व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की आम्ही साड्या आणायला गेलो होतो साखरपुड्याची, तिच्या मम्मीला प्लस येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी साड्या. तर त्यासाठी उशीर झाला आणि त्यानंतर मग मी नऊ वाजता स्वयंपाक केला, पूर्ण प्रॉपर सर्व जेवण केलं. तर आरूचे पप्पा घरी येतात आणि सुट्टी आहे, त्यामुळे त्यांना सकाळी नाश्ता झाला होता, त्यामध्ये जेवले नव्हते. मग संध्याकाळी त्यांना पूर्ण जेवण ते नव्हते म्हणत, पण मी केला. तर आता भांडी पडले ती घासून घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.